नमस्कार मित्रांनो, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आता आपण आहोत मांजरा कृषी विज्ञान केंद्राच्या शेतामध्ये आणि समोर स्क्रीनवर जे दिसत आहेत ते प्राध्यापक मताई सर आणि मताई सर आपल्याला सांगणार आहेत ऊसाच्या खताच्या व्यवस्थापनाबद्दल. सर नमस्कार, तुमचं या डिजिटल लाईव्ह मध्ये हार्दिक स्वागत. आपण शेतकरी मित्रांना ऊसाचं खताचं व्यवस्थापन समजून सांगावं.
नमस्कार, मी प्रवीण मताई, विषय विशेषज्ञ, कृषि विद्या विभाग, मांजरा कृषी विज्ञान केंद्र येथे कार्यरत आहे. आज आपण samrudh vyapar या माध्यमातून आज बघणार आहोत की पूर्व हंगामी ऊस लागवड मध्ये खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पाहता मागच्या आपल्याकडे आलेल्या पावसाळ्याच्या अंदाजानुसार आपल्याकडे पाण्याची उपलब्धता जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे ऊसाचं क्षेत्र लातूर जिल्ह्यामध्ये वाढत आहे. त्या अनुषंगानं सोयाबीन काढणीनंतर पूर्व हंगामी ऊस लागवडीचं क्षेत्र वाढलेलं आहे. तर त्या अनुषंगानं आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये 4 महिन्यापर्यंत ऊसाच्या वाढीच्या काळापर्यंत खताचं व्यवस्थापन, खताचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. साधारणतः काही जी लागवड आहे ते 15 ते 20 दिवसापासून त्या अगोदरची आहे, काही लागवड 1 महिन्या अगोदरची आहे आणि काही लागवड जी आहे ते आता 8 दिवसाच्या अगोदरची आहे. त्यामुळं ऊस वाढीच्या अवस्थेमध्ये सध्या संबंध लातूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यासाठी सुरुवातीला ज्यावेळेस आपण खताचं व्यवस्थापन करतो, ऊसामध्ये 4 महिन्यापर्यंत ऊसाची वाढ अतिशय भरपूर प्रमाणामध्ये होत असते. त्यामध्ये फुटवा आहे, उंची आहे, या पद्धती वाढीच्या असल्यामुळं आपल्याला खताचं नियोजन जे करायचं आहे 4 महिन्यापर्यंत करायचं आहे. साधारणतः 4 वेळेसमध्ये आपण खत विभागून ऊसाला दिलं पाहिजे. त्यामध्ये पहिला जो आहे तो लावणीच्या वेळेसचा खत, त्याला आपण बेसल डोस म्हणतो. दुसरा जो आहे तो 6 ते 8 आठवड्याच्या वेळेसमध्ये खत. तिसरा जो खताचं विभागणी आपल्याला द्यायची आहे ती 12 ते 14 आठवड्याला, आणि चौथा जे विभागणी द्यायची आहे ते ऊस ज्यावेळेस आपण सरीवर घेतो, ज्याला आपण मोठी भरणी म्हणतो, त्या वेळेसमध्ये आपल्याला खत विभागून द्यायचंय. 4 वेळेसमध्ये खत द्यायचंय. तर 4 वेळेसमध्ये कशा कशा पद्धतीने द्यायचंय ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिलं लावणीच्या वेळेसमध्ये आपल्याला कॉम्प्लेक्स फर्टिलायझर, ज्याला आपण मिश्र खते म्हणतो, अशा पद्धतीमध्ये NPK चा डोस असलेले 10-26-26 चा खत किंवा त्याला पर्याय 24-24-08 हे 2 खतापैकी आपल्याला एक खत निवडायचंय. 10-26-26 चा खत आहे, प्रति एकरी 3 बॅग आपल्याला 10-26-26 घ्यायचंय.
गंधक जो आहे तो 10 किलो आपल्याला गंधक घ्यायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेट जो आहे तो 25 किलो घ्यायचा आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जी आहे ती 10 किलो घ्यायची आहे. अशी 4 खतं आपल्याला लावणीच्या वेळेसमध्ये बेसल डोस म्हणून टाकायचं आहे. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांची लागवड अगोदर झालेली असेल, त्यांनी खत टाकलेला नसेल, तर आज 15 दिवस झाले असतील तर आपण आताही ज्यावेळेस पाणी देण्याच्या अगोदर तो बेसल डोस आपण टाकू शकतो. तो बेसल डोस पहिला टाकायचा आहे. त्यानंतर दुसरा डोस जो आहे तो 6 ते 8 आठवड्याला आपल्याला करायचा आहे, ज्यामध्ये 2 बॅग प्रति एकरी युरिया आणि 1 बॅग अमोनियम सल्फेट असा दुसऱ्या डोसला आपल्याला हे विभागणी द्यायचं आहे. तिसऱ्या वेळेसमध्ये आपल्याला 1 बॅग युरिया आणि 1 बॅग अमोनियम सल्फेट असा तिसरा खत द्यायचा आहे. आणि चौथी जी विभागणी आहे ती चौथी विभागणी आपल्याला मोठी भरणीच्या वेळेसमध्ये ज्यावेळेस आपण ऊस सरीवर घेतो, सरीचा वरंबा करतो आणि वरंब्याची सरी ज्यावेळेस करतो, ज्यावेळेस ऊसाच्या बुडाला आपण माती लावतो, त्या माती लावण्याच्या अगोदर आपल्याला शेवटचा खताचा डोस द्यायचा आहे. त्यामध्ये 2 बॅग 10-26-26, 1 बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य आणि 1 बॅग गंधक असा 3 मिश्र खत करून आपल्याला सरी सोडण्याच्या अगोदर ऊसाच्या बुडाला टाकायचं आहे, त्यानंतर सरी सोडायचं आहे. याचा अर्थ याच्यासाठी की ज्यावेळेस आपण ऊसाच्या बुडाला खत टाकतो आणि सरी सोडतो त्यामुळे खत हा मातीआड होतो आणि टाकलेल्या खताचा कार्यक्षम वापर होतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला 4 वेळेसमध्ये येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. कारण ह्याचा जो 4 वेळेस आपण विभागणी देतो त्याचा उपयोग हा ऊसाच्या फुटवा फुटण्यासाठी होतो आणि जास्तीत जास्त फुटवा फुटल्यामुळे आपल्याला ऊसाची संख्या वाढते आणि ऊसाची संख्या वाढल्यामुळं अंतिमदृष्ट्या आपल्याला उत्पादनामध्ये वाढ होते. ऊसाची संख्या फुटण्यासाठी आपल्याला 10 फुटाच्या अंतरामध्ये सरीमध्ये आपल्याला बघायचंय की 10 फुटाचं अंतर जर आपण बघितलं तर त्या 10 फुटाच्या अंतरामध्ये 5 फुटाच्या सरीवर आपल्याला 65 ते 70 ऊस संख्या मिळाली पाहिजे, तर आपल्याला 70 ते 80 टन एका एकराला आपण शाश्वत उत्पादन घेऊ शकतो. त्यामुळं आपल्याला ऊसाची संख्या जास्तीत जास्त मेंटेन करणं गरजेचं आहे आणि ती जर फुटवा आपल्याला जास्त फोडायचा आणि ऊसाची संख्या पाहिजे असेल तर खताचं व्यवस्थापन हे महत्वाचं आहे. म्हणून हा 4 वेळेसचं विभागणी खत आपण याच्यामध्ये सांगितलेला आहे. दुसरा एक महत्वाचा मुद्दा यामध्ये आहे की जो तण व्यवस्थापन आणि तण नियंत्रण महत्वाचं आहे की आता लागवडीचा काळ आहे. लागवडीचा काळ असल्यामुळे पहिल्या 2 महिन्यापर्यंत आपल्याला ऊस हे पीक तण विरहित ठेवणं गरजेचं आहे, तरच त्या ऊसाची वाढ चांगली होणार आहे, फुटवा चांगला येणार आहे. पण जर तण जास्त झालं तर आपल्याला उत्पादनामध्ये 12% ते 50% घट येऊ शकते. म्हणून आपल्याला तणांचं नियंत्रण करणं आहे. तणांच्या नियंत्रणासाठी 2 भाग आहेत. एक ज्यामध्ये आपण जर आंतरपीक असेल तर तणांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आणि फक्त सोल क्रॉप ऊस असेल तर तणाचं व्यवस्थापन कसं करायचं. जर समजा आपल्याकडे आंतरपीक आपल्या ऊसामध्ये नसेल तर आपल्याला सेनकॉर प्लस 2,4-D ही दोन औषधं, सेनकॉर 500 ग्राम आणि 2,4-D 1 litre अशा प्रमाणामध्ये 200 लिटर पाण्यामध्ये ही औषधं मिक्स करायचे आणि एका एकरमध्ये ते फवारणी करायचे, जेणेकरून आपल्या तणांचं व्यवस्थापन होईल, तण नियंत्रण होईल. दुसरा मुद्दा जो आहे ज्यामध्ये आंतरपीक काही ठिकाणी कांदा असेल, काही ठिकाणी बटाटा असेल, काही ठिकाणी हरभरा असेल, काही ठिकाणी गहू असेल, हे आंतरपीक ज्या रबी आंतरपीक शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत त्या ठिकाणी आपल्याला गोल नावाचं तणनाशक वापरायचं आहे, जे 200 मिली प्रति 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ते मिक्स करायचं आहे आणि जे आंतरपीक आणि ऊसासाठी सुद्धा काम करू शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला तणांचं नियंत्रण शक्य असेल त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने 5 फुटाची सरी असेल तर 5 फुटाच्या सरीमध्ये रोटावेटर मारणं किंवा पाळी मारणं किंवा धुंड्याच्या साहाय्यानं आपण करणं, अशा पद्धतीनं मेकॅनिकल तण नियंत्रण सुद्धा आपण करू शकतो. तर अशा या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या दोन पद्धती शेतकऱ्यांनी आपण जर वापरल्या तर नक्कीच आपल्याला 3 ते 4 महिन्यामध्ये फुटवा फुटण्यासाठी आणि उत्पादन वाढीसाठी मदत होतो. कारण 4 महिन्यानंतर फुटवा फुटण्याचा कालावधी ऊसामध्ये नसतो, तो फक्त वाढीचा काल असतो. त्यामुळे आपल्याला जेवढं फुटव्याची संख्या वाढली तेवढं आपल्या येणाऱ्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे, हे नक्कीच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. धन्यवाद.
सरांनी इत्यंभूत अशी माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांना या माहितीचा नक्कीच उपयोग होईल. सर, आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.